वैजापूर- टुनकी येथे संघर्ष योद्धा अजय पाटील साळुंखे कर्जमाफीसाठी केलेले आमरण उपोषण तब्येत खालावल्याने स्थगित. वैजापूर- टुनकी येथे संघर्ष योद्धे श्री अजय पाटील साळुंखे यांचे शेतकरी कर्जमाफीसाठी स्मशानभूमी येथे चालू असलेले आमरण उपोषण 5व्या दिवशी तब्येत खालावल्यामुळे स्थगित करण्यात आले आहे. सरकार चालले चंद्रावर, शेतकरी चालला स्मशान वाटेवर हे घोषवाक्य घेऊन हे उपोषण चालू होतं. सरकारने शेतकऱ्यांना पॅकेजच्या रूपाने चॉकलेट देऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली असल्याचा आरोप अजय पाटील यांनी सरकारवर केला आहे. प्रकृती चिंताजनक असल्यामुळे ते सध्या डोंगरे हॉस्पिटल वैजापूर येथे उपचार घेत आहेत. संघर्ष योद्धा अजय पाटील साळुंखे यांची भेट घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील ज्यांच्यावर प्रशासनाकडून गोळीबार झाला असे बाळू लिंबाजी तारक भेट घेण्यासाठी उपस्थित होते. त्यांनी साळुंखे पाटील यांच्या प्रकृतीची चौकशी करून काळजी घेण्यास सांगितले आहे. RPS star news पत्रकार बाळासाहेब सरोदे.
सदस्यच शेतकऱ्याच्या हितासाठी अजय पाटील लढत आहेत, याच्यासाठी बी आम्हाला खूप मोठा अभिमान आहे आणि त्यासाठी आम्ही बी खंबीरपणाने त्यांना सरस पाठिंबा द्यायला त्याच्या पाठीशी उभा आहे.
आंतरवलीहून आले आता डायरेक्ट.
हा, डायरेक्ट आंतरवालीहून आलेलो त्यांना भेटायला.
पाटलाचा काही आदेश घेऊन आले.
पाटील बी अजय पाटला मागच आहे. पाटलाचं काही म्हणणं नाही, पाटील सर्वांच्या पाठीमागच उभं राहतात. फक्त एवढंच आहे, जरांगे पाटलाची तब्येत हलवल्यामुळे जरांगे पाटील कुठं फिरू शकत नाही सध्या. त्यांना डॉक्टरनी सांगितलेलं आराम करायचा, पण ते एका जागेवर बसून आहे. त्यांच्या मनाचाच निर्मळ आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं, अजय पाटलाला म्हणा तब्येतीची काळजी घ्या, स्वतःचे हे घ्या काळजी, इंजेक्शन गोळ्या औषध व्यवस्थित घ्या आणि स्वतः आराम करा, जास्त धावपळ करू नका. जेव्हा जेव्हा तुमच्यावर वेळ येईल तेव्हा तेव्हा आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे.
त्या आंदोलनाच्या वेळेस लाठीचार्ज झाला होता, तुमच्यावर गोळीबार झाला असं समजलं. काय सांगू इच्छित तुम्ही?
त्याच्यावर काय ते सरकारने हमला केला होता आपल्याला.
सरकारने केलं पण कुठं लागलं तुम्हाला काय असं म्हणतात?
ठीक आहे, ठीक आहे. इथं ओरिजिनल गोळी लागलेली आहे, ही गोळी आरपार निघलेली आहे. इथं अजून एक हात लावून पहा, गुडघ्यात एक छर्रा आहे लाठीचारचा, ही इथं बोट लावून पहा छर्रा लागतो.
हा. हम्म.
हा छर्रा लागतो. तिथं आपल्या जरांगे पाटलाला उचलाचा प्रयत्न केला होता, त्यांचं उपोषण मोडायचा प्रयत्न केला ते, आणि आपल्या मराठा समाज आरक्षणाचं त्यांना धूळमात करायची होती. यासाठी त्यांनी सगळे गोळीबार करून सनी देवेंद्र फडणवीस सुद्धा आदेश दिला की ऐकत नसले गोळीबार करा. लगेच त्यांच्या पोलीस प्रशासनाने गोळीबार केला, आसू धुळाच्या नाळकांड्या सोडल्या, आमच्या डोळ्याची आग झाली, आमच्या आई बहिणीचे डोके फोडले, रक्ताचा सडा केला आंतरवाली. तिथून पुढे आपलं आंदोलन चिघळलंच. हे सरकारला महागात पडणार आणि अजून बी पडणारच. त्याने सोयीनं आपलं मराठा आरक्षण नाही दिलं तर त्यांना त्यांचे फळ आपण भोगायलाच लागणार.
आता GR तर निघलेला आहे ना?
जार निघाला ना अजून सगळ्यालाच कुठे भेटले, काही मराठी बाकी आहेत ना, त्याच्या सरकार पलटी मारतं. जे वंशावळ कुणबीतले त्यांचीच आम्ही पक्की देणार आहेत. सरकार असं बोलतं ना असं बोलतं, तो अनाजी पंताचीच वंशावळ आहे देवेंद्र फडणवीस. 2 सेकंदात ते बातमी बदली तू.
मुख्यमंत्री लबाड आहेत का असं म्हणायचं?
जरांगे पाटील लबाड आहे 100%. शेतकऱ्या बाबतीत बी आहे आणि आपल्या बाबतीत बी आहे. शेतकऱ्याला असून देईन 18,000 तुम्हाला सरसकट कर्ज पीक विमा देईन, घाटकात लगेच बायन बदली तर 10,000 घेऊन टाकतो हेक्टरी. शेतकरी कुठून मारणार आहे याच्यासाठी? आणि हे तर शेतकऱ्याच्या जीवावर जगतात ना.
नमस्कार, RPS star news मध्ये आपलं सरसे स्वागत आहे. आपण आलो आहे इथं संघर्ष योद्धा अजय पाटील साळुंखे हे 7 तारखेला जे आमरण उपोषण केलं होतं, त्यांनी अनेक आंदोलन केले, ते उपोषण केले त्यांनी. तर आता ते तब्येतीच्या कारणामध्ये मुळे किंवा शासनाने काही मागण्या मान्य केल्यामुळे ते आता हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले आहे. थोडक्यात त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. पाटील, तुमची प्रतिक्रिया थोडक्यात सांगा.
या ठिकाणी गेल्या 7 तारखेपासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध प्रश्नासाठी मशानभूमी टुनकी येथे आमरण उपोषण चालू होतं.
बादल्या पडतील माग तिकडे माग.
हे उपोषण चालू असताना तब्येत अचानक खराब झाली, कारण बीड येथे गेल्या 4 महिन्यापूर्वीच 10-11 दिवसाचं उपोषण या ठिकाणी झालेलं होतं. त्याच्यामुळे तब्येत आता साथ देत नाही, पण तरी देखील या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून प्रश्न सोडवावे असं वाटतं, कारण की हे जे सरकार आहे याला कोणतीच भाषा या ठिकाणी कळत नाही, उपोषणाची भाषा कळत नाही. इथले आमदार खासदार असतील ते या ठिकाणी त्यांचे कर्तव्य बजावत नाही आणि जे आंदोलनं करतात, उपोषणं करतात त्यांचे कुठलेही प्रश्न या ठिकाणी जनसामान्याचे मार्ग लावत नाही आणि त्यामुळे या ठिकाणी उपोषणं करावे लागतात. परंतु परिस्थिती अशी झाली की सरकारने शेतकऱ्याला एक चॉकलेट दिलेलं आहे, फसवा शासन निर्णय. एकीकडे सरकार म्हणतंय 18-20 हजार रुपये देऊ आणि एकीकडं 8,500 रुपयाचा शासन निर्णय काढून सरकार मोकळं झालेलं आहे. म्हणजे पंजाब सरकार या ठिकाणी हेक्टरी 50,000 रुपये देतं, आपलं महाराष्ट्रात आणि केंद्रात सरकार आहे, परंतु तिथे या ठिकाणी 8,500 रुपये देऊ लागलेले. म्हणजे तरी देखील या ठिकाणी शेतकरी त्याच्यामध्ये या ठिकाणी गुंग आहे. शेतकऱ्याला या ठिकाणी त्याच्यामध्ये भांडायचा सुद्धा त्राण या ठिकाणी राहिलेला नाही, प्राण राहिलेला नाही. त्यामुळे शेतकरी या ठिकाणी लढू शकत नाही. शेतकऱ्याचं या ठिकाणी या जगाचा पोशिंदा नुसतं म्हटलं जातं जय जवान जय किसान, परंतु जवान हा सीमेवर मरतो आणि शेतकरी हा कष्ट करून राबराब मरतो, परंतु याच्याकडे कोणी बघायला तयार नाही. म्हणून उपोषणाची भाषा या सरकारला कळत नाही. यांच्यापेक्षा इंग्रज बरे होते की त्यांना उपोषणाची त्यावेळी भाषा कळायची, महात्मा गांधींच्या उपोषणाची दखल घ्यायची. परंतु आजच्या काळामध्ये हे सरकार उपोषण करते मारायला निघालेलं आहे. त्याला माहिती एका परचे उपोषण करते, आंदोलन करते मेले म्हणजे आपल्याला जाब विचारलं कोणी राहणार नाही.
म्हणून अशा परिस्थितीनं त्याने कुठलंही लक्ष न देता ह्या उपोषणकर्त्याला मरतील कसे अशी भूमिका या ठिकाणी सध्या सरकारची आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ह्या चळवळीच्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी तयार करून एकत्रित सर्वांनी लढा देऊन ह्या हरामखोरांना या ठिकाणी ठोकण्याचं काम या ठिकाणी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम ह्या हरामखोरांना दाखवावा लागेल, यांना नीट करावं लागेल. शेतकऱ्यांच्या फौजी उभ्या कराव्या लागतील, जनसामान्यांच्या फौजी उभ्या कराव्या लागतील, तेव्हा पुन्हा या ठिकाणी हा लढा या ठिकाणी चालू करू. दोन पाऊल आम्ही या ठिकाणी मागं सरकलेलो आहे, कारण पुढं झेप घ्यायची असेल तर दोन पाऊल मागं यावं लागतं. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने उपोषण सोडून या ठिकाणी आता हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी डोंगरे हॉस्पिटल येथे दाखल झालेलो आहे.
तहसीलदार साहेब परवा दिवशी आले होते, त्यांचं काही आश्वासन मिळाले का आपल्याला?
तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी ज्या आमच्या मागण्या होत्या कर्जमाफीच्या इतर त्या वरिष्ठ या ठिकाणी सरकारपर्यंत पाठवलेल्या आहे आणि त्यांचा रिप्लाय कधी येतो हे माहीत नाही, कारण सरकार हे गेंड्याच्या कातडीचं आहे. यांना लोकांच्या प्रश्नापेक्षा स्वतःच्या मेळवे, फोडाफोडी, भ्रष्टाचारी शुद्ध करणे, म्हणजे इकडं हजारो कोटीचा भ्रष्टाचार करायचा आणि त्यांना उजूक शुद्धीकरण करायचं आणि BJPमध्ये घ्यायचं, असं सध्या त्यांना वेळ, त्याच्यात ते गुंग असल्यामुळे त्यांना ह्या गोष्टीकडे पाहायला वेळ नाही. ते काही रिप्लाय लवकर देणार नाही, त्यांच्या मुंडक्यावर पाय देऊन न्याय घ्यावा लागेल डायरेक्ट, अशी परिस्थिती.
धन्यवाद पाटील. RPS star news Marathwada प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे, कॅमेरा.